अकोले तालुक्यातील जांभळे गावाजवळील ठाकरवाडीत राहणाऱ्या आदिवासी गर्भवती महिलेची रस्त्याअभावी जंगलातील घाटातच प्रसूती झाली आहे. प्रतिकूल परिस्थितीत या मातेची प्रसूती करण्यात आली असून नवजात बालक आणि माता दोघेही सुखरूप आहेत. मात्र या घटनेनं ठाकरवाडीच्या रस्त्याची दयनीय अवस्था पुन्हा एकदा समोर आली असून 2015 साली प्रयत्न करूनही निधी अभावी रस्ता अपूर्णच राहिल्याची माहिती राजेंद्र गवांदे यांनी दिली आहे. कोल्हारगोटी मार्गावर वासाळीजवळील रस्त्यावर दरड कोसळली आहे. डोंगराचा काही भाग रस्त्यावर कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे. तर टाकेत ते वासाळी रस्त्यावरील सोनोशी पुलाजवळ मोठे भगदाड पडले आहे. वाहनांची वर्दळ असणाऱ्या या रस्त्यात मोठे भगदाड पडल्यानं रात्रीच्या वेळी इथे अपघात होण्याची शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या खड्ड्यांची पाहणी होऊन त्वरित दुरुस्ती करण्याची गरज आहे. MH मराठीच्या बातमीनंतर निळवंडे ते पिंपळगाव नाकविंदा रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात झाली आहे. गावातील अजय वाकचौरे या तरुणाने निकृष्ट रस्त्याचा पंचनामा करत सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामुळे हा प्रश्न तालुकाभर गाजला. MH मराठीनं तो आवाज अधिक मोठा केल्याने अखेर प्रशासनाला जाग येऊन रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले आहे. अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीत आज कांद्यांचे लिलाव संपन्न झाले. 5000 पेक्षा जास्त गोण्यांची आवक बाजार समितीत झाली असून चांगल्या कांद्याला 16 रुपये बाजारभाव मिळाला आहे. तर सरासरी कांद्याला 11 ते 15 रुपये एवढा बाजारभाव अकोले बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला आहे. कांद्याची चांगली निवड करूनच कांदा मार्केटला घेऊन या, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भानुदास तिकांडे यांनी शेतकऱ्यांना केले आहे. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भात आज महाराजा हॉल येथे आमदार डॉक्टर किरण लहामटे, दशरथ सावंत, शांताराम गजे, उत्कर्षा रुपवते तसेच महाविकास आघाडी आणि महायुतीचे पदाधिकारी, संस्थेचे सभासद यांच्या प्रमुख उपस्थितीत विचार विनिमय बैठक संपन्न झाली. या बैठकीत संस्थेच्या घटनेत तातडीनं आवश्यक ते लोकशाहीवादी बदल करणे, संस्थेत नवीन सभासद करण्यासाठी धोरण आणि निकष ठरवणे असा ठराव मंजूर करण्यात आला. तसेच अनेकांनी आता एसो संदर्भात सूचना मांडल्या. संवादाचा मार्ग मोकळा असून आता एसोच्या विश्वस्त मंडळाने 30 जूनच्या आत सर्वसाधारण सभा बोलवावी तसेच खुली चर्चा करावी अशी मागणी यातून आता पुढे आली आहे. विचार विनिमय बैठकीच्या निमंत्रणासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी वैभवराव पिचड, अमित भांगरे यांना संपर्क केले होते. मात्र वैभवराव पिचड आणि अमित भांगरे यांनी फोन उचलले नाहीत असं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगितलं आहे.
मला अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सदस्य व्हायचं आहे. माझ्या वडिलांचे संस्थेसाठी योगदान असल्यामुळं मलाही संस्थेत काम करण्याची इच्छा आहे. स्वर्गीय पिचड साहेबांना देखील याविषयी पत्र देऊन कळवलं होतं. संस्थेवर कोणी त्रयस्थ माणूस बसणार नाही याची काळजी घ्यावी, असं रोखठोक मत वंचितच्या उत्कर्षा रुपवते यांनी आजच्या विचार विनिमय बैठकीत मांडलं आहे. पैसे खिशात घालण्याची संधी म्हणून हे वाद सुरू आहेत. वैभव पिचड बैठकीला आले नाही ही सगळ्यात मोठी उणीव आहे. तर सर्वव्यापी कमिटी तयार करून आता एसोची घटना लोकशाहीवादी केल्याशिवाय आता थांबायचं नाही, असं मत ज्येष्ठ नेते दशरथ सावंत यांनी व्यक्त केलं आहे. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे आंदोलन आमदार लहामटे यांनी अपूर्ण सोडू नये या अपेक्षेप्रमाणे ते वागत असतील तर त्यांच्या आजच्या मेळाव्याचे स्वागत आहे. पुरावे नसताना आंदोलन सुरू आहे हे तालुक्यातील काही मित्रांचे मत मात्र चुकीचे आहे. त्यांना अभ्यासाची गरज असल्याचं मत आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सदाशिव साबळे यांनी व्यक्त केलं आहे. पिंपळगाव खांड धरणावर गोडबोले गेटसाठी आणि लोअर आंबी धरणासाठी मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली असून पिंपळगाव खांड धरणावर गोडबोले गेट झाल्यास 53 MCFT पाणीसाठा वाढून मिळेल आणि पिण्याच्या पाण्याची वारंवार येणारी समस्या दूर होईल, तर मुळा बारमाही करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं आश्वासन आमदार लहामटेंनी दिलं आहे. सुगाव फाटा ते मनोहरपूर फाटा दरम्यान वॅगनर कंपनीच्या चार चाकी गाडीचा अपघात झालाय. गाडी चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विजेच्या खांबाला गाडी धडकली. या अपघातात कुठलीही हानी झाली नाही. बलठण परिसरातील ही गाडी असल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. या अपघातात चालकाचे तसेच गाडी मालकाचे नाव अद्याप समजू शकलं नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचे असणाऱ्या भंडारदरा धरणामध्ये 2918 दशलक्ष घनफूट पाणी म्हणजेच फक्त 26.46 पाणीसाठा शिल्लक आहे. भंडारदरा धरणाला लवकरच मान्सूनचे वेध लागले असल्याकारणाने धरणामध्ये नवीन पाण्याची आवक सुरू होण्यास सुरुवात होणार असून या धरणाच्या वीज निर्माण केंद्रातून 780 क्युसेकनं पाणी प्रवरा नदीमध्ये वाहत आहे. तर निळवंडे धरणाचा पाणीसाठाही 27.46% इतका झाला असून धरणामध्ये 22.87 दशलक्ष घनफूट पाणीसाठा शिल्लक आहे.
नेपाळ येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवणाऱ्या आर्या कोटकर या मुलीचा अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सत्कार केला आहे. The world for federation यांनी आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये अकोले तालुक्यातील Dragon Martial Art of India या अकॅडमीच्या खेळाडू आर्या कोटकर आणि श्रीतेज खरात यांनी सहभाग घेऊन प्रथम चॅम्पियनशिप मिळवली आहे.